श्री स्वामी जीवनसंचित आज आपण जीवनसंचित या चॅनलमध्ये बघणार आहोत कालभैरव जयंतीनिमित्त माहिती.
श्री स्वामी marathi चॅनलमध्ये आपण बघणार आहोत कालभैरव देवांना काय नैवेद्य दाखवावा. तर कालभैरव हे शिवाचाच अवतार आहे.
कालभैरव देवाधिदेव महादेव यांचाच अवतार आहे.
आणि जो आपण नैवेद्य करतो तो अगदी मनोभावे करावा.
कालभैरव अष्टक आपण रोज म्हणू शकतो, घरासाठी चांगलं असतं.
तर त्यामध्ये तिळगुळ येतं. कालभैरव अष्टमीला तिळगुळाचा नैवेद्य दाखवणे शुभ मानले जाते.
तर शिवांचाच एक अवतार कालभैरव आणि उद्या 12 नोव्हेंबर रोजी KalBhairavjayanti, त्यानिमित्त प्रत्येक स्वामी केंद्रामध्ये कालभैरव अष्टक वाचन करण्यात येणार आहे.
गुळ शेंगदाणे त्याचा नैवेद्य आपण कालभैरवांना अर्पण करू शकतो. पूजेदरम्यान आपण नैवेद्याला तर भरीत, बाजरीची भाकरी आणि कांदा असावा सोबत आणि त्यासोबत जिलेबीचा आपण नैवेद्य करतो.
तर कालभैरव जयंतीनिमित्त
इथे तेलाचा दिवा लावावा एक. तर इथे विशेष करून मोहरीच्या तेलाचा दिवा आपण लावू शकतो.
कार्तिक कृष्ण पक्ष अष्टमी या दिवशी म्हणजेच 12 तारखेला गुरुपीठावर भव्य दिव्य महाकालभैरव पूजन आणि महाकाली याग सेवेची माहिती होणार भेटणार आहे.
आणि कालभैरव म्हणताना नैवेद्य करताना कालभैरवांचा मंत्र म्हणायचा आणि कालभैरव अष्टक इथे दिलेलं आहे तर ते आपण वाचू शकतो. 11 वेळा कालभैरव अष्टकची सेवा करावी.
आणि त्याचे फायदे असे आहे की कालभैरव पूजन, महाकाली याग सेवा केल्याचे फायदे, आरोग्य पीडापासूनही सेवा मुक्तता देते.
आपल्याकडून जेवढी होईल 11 वेळा, 21 वेळा तेवढ्या वेळेस आपण कालभैरव अष्टकची सेवा इथे करू शकतो.
न केलेल्या कर्माची शिक्षा जी आपल्याला मिळते त्यापासूनही मुक्ती मिळते.
तर इथे कालभैरव अष्टक दिलेलं आहे तर बघू शकतो आपण. आणि त्या पूजेदरम्यान आपण कालभैरवांना शेंदूर, लाल चंदन, अक्षदा, गुलाबाचे फूल, नारळ यासारख्या गोष्टी आपण अर्पण करू शकतो.
विनाकारण बदनामी असे अनेक मानवी समस्येचे निवारण या सेवेमुळे होते. सेवा केल्याने सेवा करणाऱ्यांना संरक्षण प्राप्त होण्यास मदत होते.
आणि नैवेद्य समर्पयामी असं म्हणून शिवाला, महादेवाला आणि कालभैरवांना प्रार्थना करायची की माझं जे जे काही अटकलेलं काम आहे सर्व पूर्ण होऊ दे.
शत्रुपीडा नाहीशी होते. ग्रह पीडादोष पासून मुक्तता मिळते. आर्थिक अडचणी, विवाह समस्या, नोकरीच्या समस्या, संतती, कर्जाच्या समस्येचे निवारण होते.
आणि जे जे माझं राहिलेलं आहे सगळं पूर्ण होऊ दे देवा तुझ्या कृपेने. कोणी माझ्या मागे काल लागलेला असेल तर भैरवदेवा तू त्याला सोडवून घे.
तर अशा पद्धतीने सर्व केंद्रामध्ये उद्या KalBhairavjayanti साजरी होणार आहे.
तर अशा प्रकारे आपण देवाला नमस्कार करून पूजा करू शकतो. तर आणि श्री क्षेत्र गुरुपीठ त्र्यंबकेश्वर येथेही होणार आहे.
गुरुपीठ नाशिक त्र्यंबकेश्वर इथेही मोठ्या प्रमाणात KalBhairavjayanti साजरी होणार आहे.
तर सर्वांनी लाभ घ्या. श्री स्वामी समर्थ.
धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.